कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगाव अनेक ग्रामीण भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांची लाखोचे नुकसान झाले. कांदा आणि हळद या पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसला असून शेतकरी मोठ्या संकटामध्ये पडला आहे. एकीकडे सोयाबीन कापसाला भाव नाही, दुसरीकडे कर्जमाफी नाही आणि हा भला मोठा आघात शेतकऱ्यावर झालेला आहे. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई शासनाने द्यावी. शेतकऱ्यांच्या शेतातील बियाचा कांदा चार पाच दिवसावर काढायला येत होता. दुसरीकडे हळदी पसर असल्याने शेतकऱ्यांना मोठा अवकाळी वाऱ्याचा फटका बसला असून भयानक वाऱ्यामुळे सोलर पंपाच्या पाट्या तसेच उभा कांदा आणि हळदीला फटका बसलाय. सोलर पंप बुडातून उकळून बाजूला जाऊन पडले. तसेच शासनाने सोलर कंपनीला आदेश देऊन तात्काळ पंचनामा करावा. एक दोन दिवस सारखे वारे असल्यामुळे मेहकर तालुक्यातील अनेक ग्रामीण भागात शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. फळभाज्या, टमाटे, मिरच्या यांच्यावर फटका बसला असून प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. ताबडतोब सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी ओरडत आहेत. शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा शेतकरी वर्ग करीत आहे. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.